बाहेर कोणाचा जरी थोडासाही आवाज आला ना तर अशी माझा दादा आला म्हणून अशी तुरंत धावत जाते. पण बाहेर जाऊन बघते तर काय कुणीच दिसत नाही. शंभू काका.
बोल बेटा.
शंभू काका, माझा दादा येईल ना?
होय, माझ्या अंतर्मन मला सांगत आहे बेटा, आज शेखर नक्कीच येईल. वैशू बेटा, तू रडू नकोस बेटा. तुला शिकवून मोठं डॉक्टर बनवायचं आणि ते शेखरचं स्वप्न आहे बेटा.
राखी आमच्या घरचीच आहे. राखी बी आमच्या घरचीच आहे.
आणि म्हणून आणि स्वप्नपूर्तीसाठी तो कशी बशी नोकरी शोधत आहे आणि तो धडपड करीत आहे बेटा.
गिफ्ट मध्ये ड्रेस देणार आहे दर्शूचा पिंकवाला.
आणि अनेक ठिकाणी जाऊन आणि इंटरव्ह्यू देत होतो.
ते फोटो नाही आहे का फ्रेम मध्ये?
मला वाटते शेखरला लहानसा नोकरी मिळालीच असेल, त्यामुळे तो त्याचे तुझे स्वप्न पूर्ण करण्याकरता तो पैसा जमा करत असेल बेटा.
ड्रेस गिफ्ट देणार आहे.
शंभू काका.
बोल बेटा.
हट्या मग नाही माहिती सांगते.
मी माझ्या दादाची त्याचे कष्ट कधीच वाया घालू देणार नाही. दादाचे स्वप्न खरंच मी पूर्ण करेन. मी खूप खूप शिक्षण घेईन आणि एक दिवस मोठी डॉक्टर बनेल.
पकड काय पकड काय
बेटा, तू नक्की डॉक्टर बन.
अरे हात
कमीत कमी कंपाऊंडर म्हणून मला नोकरी तरी द्याल ना.
नाही तर नाही तू पकड.
शंभू काका, तुम्हाला माहिती आहे? बरोबर आहे, तुम्ही माझी थट्टा करताय ना?
आता बाई मी तुमची थट्टा करू शकतो का? तुला सांगून राहिलो बाई, तू एक विचार कर.
काय?
छबू काका 35चा आणि 35चा 36 झाला आणि 36चा 38 झाला आणि 38चा पूर्ण 40 झाला आणि तरी पण एकाचे दोन ना दोनचे चार. म्हणून म्हणतो बेटा, कंपाऊंडर म्हणून तुमच्या दवाखान्यात राहिलो तर एखादी नर्स म्हणून बघून घेईन म्हणतो. हो ना बेटा. आणि जर वेळ प्रसंगी ताप आला तर घरच्या घरी इलाज होऊन जाईल म्हणतो.
शंभू काका.
अहो, लग्नासाठी मुलगी तर नाही, मुलगीपर्यंत ठीक आहे गोष्ट, पण मी मात्र तुम्हाला माझ्या दवाखान्यामध्ये कंपाऊंडर म्हणून ठेवू शकत नाही.
हा.
हा, पण मी डॉक्टर झाल्यानंतर एक गोष्ट मात्र करू शकते, ते म्हणजे
कसा?
अय.
तुम्ही माझे पहिले पेशंट असणार आणि तुम्ही माझा पहिला पेशंट म्हटल्यावर मी तुमचा संपूर्ण उपचार मोफत मध्ये करेन.
हो का? हो का? हो बाई, असंच म्हणायचं होतं. मी खूप मोठी डॉक्टर झाल्यावर ना माझ्यासारखा गरीब माणसाला ओळखशील? छट कोरच्या हो ना कोरच्या हो, चल लाईनीत लाग आणि फीस भर म्हणशील बाई फीस. कोरच्या छबू काका ना कोरच्या गबू काका, पहिल्यांदा तपासणीचे पैसे दे, नाही तर मरणार मेला असता. आणि मग असं म्हणशील बाई, लाईनीत लाग असं म्हणशील.
नाही छबू काका, शिकून सवरून मोठा झालेला प्रत्येक माणूस असाच वागतो असा नाही आहे.
असं का?
कारण माणसाची नाती चांगली ओळखले ना तर त्याला मातीची जाण असते
टेरेस लागत आहे.
आणि त्या मातीतून कमळ उगवलेला असतो. काका, मी तुम्हाला कधीच विसरणार नाही.
हो बेटा.
तुम्ही जेव्हा केव्हा माझ्या दवाखान्यात याल ना
हा
तेव्हा मी माझ्या कर्मचाऱ्यांना सांगेन का हे माझे का छबू काका आहे आणि यांचा उपचार मोफत मध्ये केला पाहिजे म्हणून सांगेन.
हो का?
आता तर झालं,
मग का करीन तर दोन म्हशीची एक म्हस चांगली होय आणि ते आटली तर दुसरी घेईन. सुरुवातीला बाई ते 15 लिटर दूध देत होती, मग 13 वर आली आणि आता बाई एकटे 8 वर आली आणि आता 8 दिसून राहिला बाई.
मग
आणि या सगळ्या गिरायकांना कसं दूध पुरवेल बाई मी, सांगा तुम्हीच.
पाणी टाकू टाकू.
पाणी टाकू मग काय करू बाई? आणि हे हो, आणि उद्यापासून तुम्हाला दूध देणे बंदच करतो. दुसरीकडे बघीन मी नोकरी. जा हो, दुसरीकडे बघीन.
काय?
हो.
बरोबर आहे, बरोबर आहे. आम्ही उधारी घेतो ना तुमच्याकडून दूध, म्हणून म्हणून तुम्ही असं करणार है की नाही?
तसं नाही ग बेटा, मला एक सांग,
मग काय?
आणि तुला नाही वाटत का कुठपर्यंत हा छबू काका घर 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 असा बयाड्यासारखा दूध द्यायला फिरत? तुला नाही वाटत का का छबू काका मोठा माणूस बनावा म्हणून?
हो हो छबू काका, वाटते ना मला.
हा तेच तर.
मला असं वाटतं की तुम्ही खूप मोठे माणूस व्हावा,
हा बरोबर ना बाई.
तुमचा खूप मोठा धंदा असावा, असं मला नेहमीच वाटत असते बरं.
हो वाटते ना, म्हणूनच मी आता दुधाचा मोठा व्यवसाय करण्याकरिता 8-10 दिवसासाठी तालुक्याला जाऊन पंचायत समितीत प्रशिक्षण घेण्याचा कार्य करतो. आणि बाई बरं ठीक आहे, काळजी करू नकोस बेटा, आज सकर नक्कीच येईल, नक्कीच येईल. हा ठीक आहे बेटा.
काका दूध तर देऊन जा.
हा दूध, हा आणि कशामध्ये घेता बेटा? काही गंजी वगैरे, ग्लास वगैरे?
आता हा माझ्यासाठीच असेल ना उरला
हा चल घेऊन जा बेटा, घेऊन जा ना. उद्या डब्बा द्या तुम्हाला वापस.
चालेल.
हो ठीक आहे बेटा.
वैशू, अगं ए वैशू, वैशू.
दादा, दादा तू,
होय होय मी.
दादा, अरे मी नाही बोलायची तुझ्यासोबत. हा किती दिवस बघायची वाट तुझी? हा तू शहराला जाऊन किती महिने झाले? हा 2 महिन्यात अजून पण तुझा किमान पत्र सुद्धा आला नाही. आणि आता रक्षाबंधन आलं, 2 दिवसापासून मी त्या दरवाजाकडे टक लावून वाट बघते.
अगं असा हट्ट नको धरू ग वैशाली. अगं मी रक्षाबंधनाचा दिवस कधी विसरलोय काय ग? आणि हे बघ वैशाली, अगं मी तुला एक प्रॉमिस करतो ग, यानंतर मी तुला सोडून कधीच जाणार नाही.
हा
होय.
खरंच? पण दादा तू इतके दिवस शहरात तिथे कुठे आणि काय करत होतास?
अगं वेडे, शहरामध्ये राहायला आणि काम करायला काही कमी आहे का ग? अगं मी फार मोठ्या कंपनीमध्ये कामाला होतो.
बघ बघ वैशू, काय आणलंय मी तुझ्यासाठी.
काय आहे दादा, एवढी सारी महागडे पुस्तक? पण दादा, तू शहरामध्ये इंटरव्ह्यू द्यायला गेला होतास ना, मग त्याचं काय झालं?
इंटरव्ह्यू. वैशाली, गरीबाच्या मुलांना किती शिकून किती डिग्र्या मिळवल्या ना, अगं त्याचा काहीच उपयोग नसते ग. अगं अगं या भ्रष्टाचारी दुनियेच्या काळा बाजारात अगं कित्येक ठिकाणी इंटरव्ह्यू दिल्या आधीच जागा भरल्या जातात ग. अगं पुढे कळवू असे सांगतात ग, आणि कुठे तर लाखावर पैसे मागतात ग. आणि आणि हा या अशा गरीबाला कोण नोकरी देईल आणि कुठून पैसे आणणार ग हा तुझा दादा, कुठून पैसे आणणार? अगं या गरीबाचे जीवन अगं अशा भयानक चिखलाच्या गर्तेत रुतून पडलाय ग की जिथून हा गरीब जेवढा निघण्याचा प्रयत्न करेल ना, अगं त्या तेवढाच गुरफटल्या जातोय ग वैशाली, तेवढाच गुरफटला जातोय.
परमेश्वरा, दादा, त्या परमेश्वरावर माझा पूर्ण विश्वास आहे. एक ना एक दिवस आमचे नशीब नक्कीच पलटेल.
परमेश्वर नाही वैशाली, नाही. अगं या जगात कुठलाही देव आणि कुठलाही परमेश्वर नाही ग. अगं त्या दगडाच्या देवात अशी कोणती दैवी शक्ती आहे ग की तो आपल्या नसीब पलटवेल? अजगा वैशाली, अगं जर त्या दगडात परमेश्वर असताना तर त्यानं आपल्या आई बाबाला तर हिरावून घेतलं नसतं ग. आणि आपल्याला या कष्टाचे आणि यातनेचे दिवस भोगायला दिले नसते ग.
दादा, दादा, तू बरा आहेस ना? काय झालं तुला?
बघ बघ वैशाली, माझ्या चेहऱ्याकडे बघ. अगं अगं तुला वाटतंय की तुझ्या दादाची प्रकृती बरी नाही म्हणून?
मग मग तू ही अशी शाल का ओढून बसलायस?
शाल अगं सहज. हे बघ वैशू, अगं मला काही होणार नाही ग. अगं मी माझ्या या अखेरच्या श्वासापर्यंत जगणार आहे वैशू.
माझ्या या लाडक्या बहिणीसाठी, अगं तिच्या डॉक्टर बनण्याचे स्वप्न पूर्ण करण्यासाठी, अगं त्यासाठी मला माझ्या जीवाचं रान करावं लागलं तरी चालेल. अगं प्रसंगी प्राण पणाला लावेन, पण तुला डॉक्टर नक्कीच बनवीन वैशू, नक्कीच बनवीन.
नाही दादा, नाही दादा, नाही, असं बोलू नकोस. मला नको, मला नको असं. तुझ्या रक्ताचं पाणी करून तू मला डॉक्टर बनायचं नाही, नाही बनायचं मला डॉक्टर. एवढे इंटरव्ह्यू देऊन सुद्धा माझा दादा नुसता इकडे तिकडे वनवन भटकत आहे. नको मला.
नाही वैशाली, अगं तुला शिकावंच लागेल. अगं माझ्या आयुष्यात जरी मी असफल झालो असेल ना, अगं तरी मी हार मानली आहे वैशू. अगं तुला डॉक्टर बनवणं हेच माझे एकमेव ध्येय आहे ग. आणि वैशू, या ध्येयापूर्तीसाठी मला तुझी तयारी हवी आहे ग.
ठीक आहे दादा, तू म्हणतोस ना तर मी शिकून खूप मोठी डॉक्टर बनेल. पण हा, आधी तुला राखी बांधल्यानंतर.
होय होय,
तू असं कर, चल आतमध्ये चल आणि चांगलं फ्रेश होऊन घे.
चल चल, ठीक आहे, फ्रेश होतो मी.
मी तोपर्यंत तयारी करते. हा.
ठीक आहे, ठीक आहे, चल. घे वैशू, बांध राखी मला.
दादा बनवत आहे व्हिडिओ.
दादा, हे घे पेढा. दादा, हात पुढे कर. दादा, हे काय आहे? अरे, आजच्या दिवशी तरी तू अशी थट्टा मस्करी करू नकोस ना माझी. मला आवडत नाही हा, सांगून ठेवते. तुला माहित नाही का उजवा हात पुढे करायचा? आणखी तेच. दादा, तुला एकदा सांगितलं कळत नाही का? आज काय थट्टा मस्करी करायचं ठरवलंयस तू? हे बघ दादा, मला राग नको आणूस हा. चल, पहिले पुढे हात पुढे कर. दादा, तुझी अजून थट्टा करायची सवय गेली नाही हा. म्हणजे तू असं म्हणणार नाहीस. दादा, तू हात पुढे करणार आहेस की नाही? दादा, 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 हे काय झालं? तू माझ्यापासून का लपविलंस ना? का लपविलंस सांग ना?
अगं, माझा एक हात गेला म्हणून काय झाला ग? अगं, अगं, माझा दुसरा हात सबूत आहे. अगं, तू दुःखी होशील म्हणून तुला सांगितलं नाही ग मी. वैशू, अगं अगं, माझा हा एकच हात तुझ्या रक्षण करण्याकरता समर्थ आहे ग. बांध बांध वैशू, माझ्या या हाताला राखी बांध.
19 मिनिट झाला व्हिडिओ.
थांब दादा, मला माहिती आहे तू माझ्यासाठी ड्रेस आणायलाच चाललायस ना बाहेर. नको दादा, मला नको, मला नको आहे ड्रेस.
वैशू, अगं आज या रक्षाबंधनाच्या दिवशी तुझ्या नकार म्हणजे अगं एवढा लाचार समजलीस का ग आपल्या या भावाला?
नाही दादा, नाही दादा, नाही. अरे असला गैरसमज करून घेऊ नकोस रे.
वैशू, मग तू घरीच थांब, मी लगेच जाऊन एक चांगलासा ड्रेस घेऊन येतोय तुझ्यासाठी.
परमेश्वरा, अरे आम्ही असला कोणता गुन्हा केला रे? कोणता गुन्हा केला म्हणून माझ्या दादाला असे आळ आणलंयस तू? देवा, देवा, तू असं डोळे डोळे उघडून कधी बघणार आहेस? कधी बघशील सांग ना.